आपल्या सातारचा सगळ्यांचा लाडका राजधानी एक्सप्रेस बलमा आणि माझा पण बैल आवडताच आहे. आज भरपूर दिवसातनं एक नंबर झालाय, मला पण आनंद झालाय, त्याने आज एक नंबर केलाय. आणि ही मेन त्याचे दोन साथीदार म्हणायला लागेल, कारण ज्या ज्या वेळेस बैलानं चांगलं कार्य केले, मोठी मोठी शर्यत जिंकली, त्या त्यावेळेस ही दोन माणसं आपल्याला दिसतात ते असतात. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया किती दिवस पडता काळ होता आणि आज मोठं यश भेटलंय. आज किती दिवसातून ह्या गुलाल भेटला एक नंबरचा?
दोनशे अठ्ठ्याण्णव दिवस.
हम्म.
म्हणजे असे झाले, गुलालात राहिलो पण एक नंबर होत नव्हता.
हम्म.
आज झाला एक वर्षानंतर.
आता बलमाचं ही स्पीड आहे ना, भरपूर दिवस झालं प्रेक्षकांची इच्छा होती बलमा असा पळावा. आज
नाही, बैल तर पहिल्यापासून म्हणजे का नाही, ज्या रुटीननं पळतोय का नाही त्याच रुटीननं पळतोय प्रत्येक मैदानात.
हम्म.
प्रत्येक मैदानात बैलावरती गाडी बांधूनच बैल पळवतोय, सगळं होतंय. पण कुठेतरी काहीतरी म्हणजे चुकतच होतं. आज सगळं जुळून आलं आणि आज एक नंबर झाला.
हम्म. आज सकाळी भरपूर दिवसातून तुम्ही आला, मी भेटलेलो तुम्हाला, मी म्हणलेला आज तुम्ही दोघं पण दिसता, आज बैल काहीतरी करून दाखवेल.
हो, दाखवलं त्यानं करून, आमची इज्जत राखली आज त्याने.
मित्रांनो, बलमाकडे बघितलं ना तर जातीवंत बैल म्हणलं तर सलगरे आणि खिलार जातीतला हा देखना बैल आणि या जातीचं वैशिष्ट्यच आहे, ज्यावेळेस बैलाच्या अटीतटीचा आणि मालकाच्या अटीतटीचा प्रश्न येतो त्या ते त्या त्यावेळेस तो एक नंबर केलेला आहे त्यांना, तुम्ही बघित बघितलेलं पण आहे. पेडगाव असेल, अनेक अशी नामांकित मैदान आहेत. आज केदार शेठ पण आहेत, काय सांगचाल आज दोघं मिळाला, तिघं म्हणायला लागेल आज, आणि आज एक नंबर झाला.
झालं, आनंद आहे आज लई दिवसात. मी बी दोन अडीच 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 तीन महिन्यात अड्ड्यावालो आज. शंकर बी आज अड्ड्यावाला, त्याला बी कामानिमित्त जमत नाही, त्याची बी साईड चालू आहे. मी बी मला बी कामानिमित्त जमत नाही. माझा रविवार होता, सुट्टी होती, म्हणलं मग चल जाऊ आज अड्ड्यावर बैल घेऊन सकाळी. मग आलो दोघंच सकाळी बैल घेऊन.
आज अक्षय बी आला नव्हता सकाळी, तो पण आजारी होता, त्याला ऍडमिट केला होता.
आम्ही दोघंच आलेलो बैल.
तो दुपारी गट काढल्यानंतर सेमीसाठी खास मग ते तिथनं डिस्चार्ज घेतला त्यानं, मग तो अड्ड्यावर आला आज.
हम्म. आता ज्या ज्या वेळेस अपयश भेटायचं त्या त्यावेळेस मनामध्ये काय चालायचं?
मनामध्ये चालायचं पण कुठं म्हणजे असं वाटायचं की पण आपला बैल एकटाच एवढा म्हणजे पळतोय, पण काहीतरी चुकत होतं आमचं. म्हणजे ते आता आम्हाला समजलंच नाही ना कधी की बाबा आपलं काय करतंय. कधी कधी म्हणजे गाडी फॉलो व्हायची, आपला बैल पळून सुद्धा म्हणजे आपला अं, उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. एक नंबर. आता माग मागं लिंबचं मैदान झालं, तिथं एक नंबर केला, पण आपली गाडी अंधारात फायनलला फॉल झाली. मग तिथं काय उत्तेजनार्थ म्हणजे एक नंबर आज आजच भेटला आपल्याला दोनशे अठ्ठ्याण्णव दिवसातून. त्याचाच आपल्याला आज आनंद झालाय बस.
आता तुमच्या ग्रुपमध्ये सगळे जवान मंडळ आहे, असं आता या बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो असं बोलतात की कोणतरी जा जुना जाणता माणूस लागतो ह्या क्षेत्रातला, पण ही सगळी जवान मंडळ आहे. पण तुमच्याकडे बघितलं ना तर शांतता आणि संयम काय शिकाय भेटतोय.
आता आम्ही संघर्षात आलोय, म्हणजे असं काय नाही की बाबा दहा लाखाचा आणि पंधरा लाखाचा बैल घेतला आणि डायरेक्ट मार्केटमध्ये आलो, असं काय नाही. म्हणजे आम्हाला ज्या वेळेस कळत नव्हतं का नाही त्यावेळेस आम्ही आपले वासरं घ्यायचो, घरापाशीच आमच्या तिथं फाटी टाकायचो, शिकवायचो त्यांना. जमलंच नाही, पण नशिबानं आपल्या घरी एक बैल आहे तो वजीर, तो आपण विकत घेतला बंदीत चार पंच्याहत्तरला. मग ते तो कसा पब्लिकचा बैल होता, बिनजोडला चालायचा तो. तेव्हापासून आम्हाला मग नाद लागले. त्यानं आमची ओळख केली खरी आहे का नाही, वजीरनं ओळख केली आमची. हम्म त्यानं कसं ते पब्लिकनं पळायचा, मग त्यानंच बलमाला पण शिकवलं की बा बलमा तर पळायचा व्यवस्थितच आधी, पण अं, बलमानं त्याला म्हणजे एकदम प्रॉपर दो दोन्ही खांदी त्याला फिक्स केला. आणि आता तो बैल आहे आपल्या घरीच, म्हातारा झालाय म्हणून त्याला जास्त काही काढत नाही. मग त्याच्यामग नंतर बलमा घेतला आणि मग आता त्यानं बलमानं आपलं नाव पूर्ण महाराष्ट्रात केलंय. आणि ह्याच्याच पाठोपाठ अजून एक आहे घरी, तो नंद्या. त्या दिवशी पहिलंच मैदान काढलं अंगापूरला, तिथं सहा नंबर केला त्यानं. पण पहिल्यांदाच आयुष्यातलं त्या तीन फेरं तो पळाला तिथं, सेमी वगैरे चांगला काढला त्यानं. तो एक आता आहे आपला ह्याच्यानंतर.
केदार शेठ, आज अं, भागातलं आणि जवळचं मैदान, आता सातारा एक्सप्रेस, राजधानी एक्सप्रेस बलमा त्याचं नाव पडलेलं आहे महाराष्ट्रभर. आज त्याने इज्जत ठेवली का?
नाही, भागातल्या मैदानात बैल आमची इज्जत ठेवतो.
हम्म.
आजपर्यंत कुठल्याच भागातलं मैदान फेल केलं नाही.
हम्म.
भागातल्या मैदानात बैल गुलालात राहतोच. वैशिष्ट्यच आहे बैलाचं.
हम्म.
बाहेर कधी मार खायला एखादा अड्डा, भागातल्या मैदानात बैल राहणार का तर राहणारच. का तर बाहेर आमच्या गावातली बैलाभर दोघं तिघं ते लयतले चौघ जण असतात, पण भागातलं मैदान असलं का नाही की अख्खं गाव असतं आणि त्या
हम्म.
कसा
गावासाठी अख्खा सातारा बी असतो आणि त्या अख्ख्या साताऱ्यासाठी आणि त्या आमच्या अख्ख्या गोडोली गावासाठी बैल इज्जत भागात ठेवतो का तर ठेवतो.
आता संघर्ष तुम्ही भरपूर बघितलेला आहे, कारण बलमाचं यश पण तेवढंच आहे. उगाच त्याचं एवढं महाराष्ट्रभर नाव झालं नाही. संघर्ष पण बघितला, संघर्षाचा काय दिवस सांगचाल?
संघर्ष लय बघितला. आता शंकरनं सांगितलं दोनशे अठ्ठ्याण्णव दिवसातून आज एक नंबर झालाय.
हम्म.
आम्ही गटाला बी मार खाल्लाय. परवा तुम्ही बघितलं असेल सासवडला गटाला बी मार खाल्लाय आम्ही.
हम्म.
असं नाही म्हणत आम्ही जाईल त्या मैदानात गट पास करतोय, सेमी पास करतोय, असं काय नाही. आम्ही गटाला बी मार खाल्लाय, सीमेला बी मार खाल्लाय, पण आम्ही संयम ठेवला.
हम्म.
संयम ठेवला. विजयाचं जर उत्तर असेल तर ती फक्त संयम.
हम्म.
माणसानं संयम खेळावा ठेवावा खेळात, तुम्हाला यश हे शंभर टक्के मिळणार.
हम्म.
फक्त माणसानं संयम ठेवावा.
मित्रांनो, आता ही जवान मंडळी आहे सगळे, पण त्यांच्या कुठनं आपल्याला एक असं शिकाय भेटतंय की ज्यावेळेस आपण संयम ठेवत असतो त्यावेळेस मोठं यश मिळत असतं. तुम्ही कधीही कोणताही जरी विजय झाला तर मी असं बघितलं नाही की दुसऱ्याचं मन दुखवल असा आपला आनंद साजरा करायचा.
आजच पहिल्यांदा नाचलो असेल ते पण आम्हाला म्हणजे आनंद एवढा झाला की एक नंबर झाला, एवढ्या दिवसातून झाला तो आम्ही आनंद आज फक्त व्यक्त केला, बाकी याच्या पलीकडे काय नाही, असं काय नाही.
हा. चालतंय मित्रांनो, अं, एक गोष्ट राहिली तर ज्यावेळेस यश भेटत असतं त्यावेळेस एक दोन माणसांना यश भेटत नाही. आ, तुमचे सहकारी आहेत त्यांची पण नावं घ्या. आज कोण कोण होतं?
म्हणजे आता आज सहकार्य म्हणजे आता गेले आता तीन चार महिने आम्ही का नाही जमत नाही आम्हाला यायला मैदानावर, मागून येतो हे करतो. पण आता ते आपल्या बी पण गावची नाही आहेत ते, आसनगाव म्हणून आहे ना तिकडे, आसनगाव कुमटे तिकडचे आहे, बाळू आहे, अं, गिरीश आहे, यश आहे, रोहित आहे.
तसं म्हणलं ना तर आजचं सगळं श्रेय आहे ना त्यांना द्यायला पाहिजे.
हम्म.
एवढी थंडी होती, आता काय उन्हाळा चालू झालाय जरा, पण एवढी थंडी होती मागं दोन तीन महिन्यापूर्वी तरी पोरं सकाळची ती तीन तीन चार चार वाजता उठून टू व्हीलर वरनं गोडवली तिची पहाटेची.
हम्म.
म्हणजे त्या पोरांचा बी जीव आहे बाय बायलाव म्हणून येतात ना.
हम्म. हम्म.
मग
मित्रांनो, त्यांनी जसं सांगितलं की ज्यावेळेस मोठं यश भेटत असतं त्यावेळेस असे सहकार्य असतात, त्यांचं मोठं कार्य असतं. आज तुम्ही सांगितलं सकाळच्या बारी एवढ्या लांबून येत आहे बलमासाठी, बलमावर तुमचा भरपूर जीव दिसतोय.
हो, भरपूर पहिल्यापासूनच आमचा जीव आहे.
हम्म.
खूप दिवसापासून आम्ही दोन अडीच वर्ष झाले बैलासाठी आसनगाववरून येतो.
हम्म.
मैदान असलं की आम्ही असतोच, कुठं बी जाऊ बलमा, किती बी लवकर असलं तरी आम्ही येतो.
हम्म. हम्म.
तीन वाजता, चार वाजता, पहाटेचे किती वाजता पण जायला लागले तरी येतो.
हम्म.
आम्ही ह्या दोघांसाठी आम्ही कुठं बी ह्या दोघांनी फोन केला ना की आम्हाला जर अर्ध्या रात्री म्हणलं तरी बैलासाठी कुठं पण येऊ शकतो.
हम्म. सकाळी तुम्ही मी भेटलो तुम्हाला, तुम्ही सांगितलं जरी आमची गटाला हार झाली किंवा सेमीला हार झाली तरी आम्ही गोट्यावर जातो, सगळं त्याचं करतो आणि जसं रेग्युलर असतं, जसं विजय असेल पराजय असेल सगळ्यांच्या सोबत असता तुम्ही, काय पण होत.
हो, सगळ्यांसोबत. आम्हाला हार आली तरी आम्हाला काय वाटत नाही आणि जिंकलो तरी आम्ही काय एवढं नाही.
हम्म.
आम्ही स- जे आमचं रेग्युलर सारखंच असतं सगळं.
हम्म. मित्रांनो, हे पण सहकार्य आहेत, कायम मला दिसतात बलमासोबत. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
गिरीश.
हम्म.
आसनगाववरून येतो आम्ही.
हम्म.
एवढं.
आता ह्या बलमासाठी तुम्ही एवढ्या लांबून येताय, काहीतरी वाटलं असेल की की बलमा आमचा भाव आहे मोठा किंवा काय आहे, त्यासाठी आम्ही करणार, कारण आजकाल ह्या कलियुगाच्या काळात कोण कोणासाठी काय करत नाही.
हो, बलमा पहिल्यापासूनच प्रेम आहे.
हम्म.
तसं म्हणलं तर अं, बलमा म्हणजे तुम्हाला सांगू का, घड्याळाच्या ह्याच्यावर पण बलमा दिसेल, फोनच्या कव्हरवर पण बलमा दिसेल आणि वॉलपेपरला बी बलमा दिसेल.
हम्म. बघा मित्रांनो, म्हणजे बलमा तुमचं काळीज आहे म्हणाला.
हो, काय फाडून दाखवलं तर काय दिसेल, असं एवढं प्रेम आहे त्याच्यावर.
हा. हम्म.
त्यासाठी कुठेही अड्डा किती बी लांब असला तरी आम्ही येणार त्यासाठी.
आता आजच्या या विजयाबद्दल काय सांगचाल, कारण मोठा विजय आहे.
हो, आज अं, म्हणजे खूप दिवसानंतर अं, नाही का गुलाल, म्हणजे आठवडा झाला आम्ही मला वाटतं मारच खातोय सेमीला, त्यामुळे आज अं, लय दिवसानंतर एक नंबर झाला, आनंद वाटतोय.
हम्म. हम्म. हम्म.
असं बस एवढंच सांगेन.
मित्रांनो, ज्यावेळेस एवढी सगळी टीम कष्ट करत असते त्यावेळेस अं, यश भेटत असतं, मी कायम बोलत असतो आणि आज यश भेटलेलं आहे. आता त्यांचा आनंद गगनात मावत नाही. दुसरे पण सहकारी आहेत, त्यांचं एक मिनटं घेऊया, कारण अं, ज्यावेळेस सगळे कष्ट करतात त्यावेळेस यश भेटतं, मी कायमच बोलतो. आज अं, तुम्ही भरपूर दिवसापासून बलमासोबत आहे, आज काय सांगचाल?
नाही, सगळ्यांच्या एकजीवानं आल्यामुळं आज यश हे मिळाले आणि ज्या वेळेला सगळी सर्व टीम एकत्र होती त्यावेळेला नि- निश्चितच यश ही ऑटोमॅटिक आपल्या जवळ येत असते.
हम्म. हम्म. हा. हम्म. आज किती मुलाखती किती झाल्या बलमाच्या?
आज जवळजवळ सात आठ मुलाखती झाल्या की असं मगासपासून.
हा. बघा मित्रांनो, असं यश भेटल्यानंतर आनंद भरपूर असतो. असंच बलमा ना आपल्या सगळ्यांची इज्जत राखेल, साताऱ्याची इज्जत इज्जत राखेल आणि ह्या टीमचं नाव करेल. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.